वेगळं काही बोलण्याची गरजच नाही. कोणी जरी असला आणि त्यांनी जर का आमच्या छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि जी जी आमची महाराष्ट्राची दैवत आहेत त्यांच्याबद्दल अपशब्द काढले तर तो कोणी असला तरी त्याचा मुलाहिजा न ठेवता त्याला चांगली अद्दल घडेल अशी शिक्षा झालीच पाहिजे, ही सगळ्यांची मागणीच आहे.
नाही पण
त्याच्यामुळे निलंबन किती मिनिटासाठी, तासासाठी, दिवसासाठी केलंय कल्पना नाही मला नाही, पण पुन्हा असं कोणाची बोलण्याची हिंमत होता कामा नये आणि या सरकारची जबाबदारी आहे की कठोरात कठोर शासन त्यांनी केलं पाहिजे.
आज महायुतीच्या
आणि निलंबन तर कायमचं केलं पाहिजे असं माझं मत आहे.
आमदारांसाठी आज छावा या चित्रपटाचा विशेष खेळ आयोजित करण्यात आलेला आहे.
मुख्य सचिवांनी आज एक प्रतिज्ञापत्र दिलं आहे.
काय
छावा या
छावा छावा.
कोणी केला?
चित्रपटाचा विशेष खेळ महायुती सरकारच्या वतीनं आमदारांसाठी आयोजित केला गेला.
मी ही कल्पना ज्यांनी मांडली असेल त्याचं जाहीर अभिनंदन करतो, कारण महायुतीमध्ये केवळ संभाजी महाराजांबद्दलचा छावा चित्रपट आज दाखवत आहे, पण शिवाजी महाराजांचा पण चित्रपट दाखवला पाहिजे. जे खास करून सुरतेला पळून गेले त्यांना स्वराज्यासाठी सुरत लुटणारा आपला राजा कसा होता त्याचं शौर्य हेही समजलं पाहिजे. ज्यांनी स्वराज्यासाठी धर्म न सोडता मेलो तरी बेहत्तर हे नुसतं बोलून नाही तर दुर्दैवाने त्यांचे भोगावं लागलं, त्या संभाजीराजांचा पिक्चर या गद्दारांना दाखवलाच पाहिजे. आणि जे काय सगळे पळून गेले भीतीने, ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआय, तेव्हा तर ह्या आपल्या राजाने संभाजीराज म्हणून आम्ही त्यांना दैवत मानतो, तर त्यांच्यापासून काहीतरी बोध घ्यायला पाहिजे आणि विशेषतः या गद्दारांनी छावा चित्रपट पाहायलाच पाहिजे.
उद्धव साहेब, विरोधी पक्षनेत्याबाबत भाजपा सकारात्मक नाही अशी बातमी भास्कर जाधवनी काही निलंबनाची कारवाई केलेली.
नाही, पण मी बातम्यांवरती का बोलू? त्यांना काल आम्ही आमची मागणी रितसर केलेली आहे, रितसर त्यांच्याकडनं उत्तर आल्यानंतर बोलू.
गंभीर विषय की त्यांनी
मुख्य सचिवांनी एक पत्र लिहिलं आहे.
abu azmi को निलंबित कर दिया गया है.
उद्धवजी, मराठीमध्ये आहे.
मराठीमध्ये की त्यांनी अविश्वास
अखिलेश यादव ने आपत्ति
उद्धवजी,
त्याच्यावरती प्रतिक्रिया देणं अपेक्षित होतं, उत्तर देणं
जताई है.
मराठीमध्ये प्रश्न आहे की उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात महाविकास आघाडीनं अविश्वासाचा प्रस्ताव आणलेला आहे.
अपेक्षित होतं.
तो खरा अविश्वास प्रस्ताव आणायला आमच्याकडनं उशीर झाला, आतापर्यंत त्या निलंबितच व्हायला पाहिजे होत्या, कारण अविश्वास प्रस्ताव आणल्यानंतर त्याच्यावरती या अधिवेशनातच चर्चा आम्हाला अपेक्षित आहे. आणि कोणी जरी असलं तरी ज्यांनी जर का त्या एखाद्या नियमाचा किंवा कायद्याचा भंग केला असेल आणि अविश्वास ठराव ज्या कारणासाठी आणले ती कारणं तुमच्यासमोर येतील, पण पक्षांतर हाही एक विषय आहे. तर मला असं वाटतं यापूर्वीच हा ठराव आणला पाहिजे होता आणि मंजूर व्हायला पाहिजे होता.
उद्धव साहेब, यवतमाळ जिल्ह्यामध्ये पाणी पुरवठा प्रकरणामध्ये जे घोटाळा झाला आहे.
पण त्यांनी गंभीर आरोप थेट तुमच्यावरती नीलम गोऱ्हेंनी गंभीर आरोप केले होते. 24 वर्ष म्हणजे 4 टर्म त्यांना आमदारकी दिल्यानंतर इतके गंभीर आरोप करतात. पक्षांनी काय त्याच्या बाबतीत भूमिका आहे? कारण थेट थेट पक्षप्रमुखांवरती त्यांनी आरोप केले.
पक्षाने त्याच्याबद्दल सगळ्या महिलांनी, माझ्या ज्या शिवसेनेच्या रणरागिणी आहेत, महिला कार्यकर्त्या, त्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, सगळे शिवसैनिकांनी दिलेल्या आहे. मी अशा प्रश्नाला कधी उत्तर देत नसतो. शिवसैनिक पुरेसा समर्थ आहे.
सर, हिंदी में बता दीजिए, abu azmi को निलंबित किया गया है
उद्धव साहेब, उद्धव साहेब, Uddhav साहेब.
परमानेंटली करना चाहिए. कितने दिन के लिए किया है?
बजट सत्र तक.
बजट सत्र का क्या मामला होता है, वो 2-3 हफ्ता चलेगा, सप्ताह चलेगा, लेकिन परमानेंटली उसको निलंबन करना चाहिए.
अखिलेश जी ने आपत्ति जताई, उनका कहना है.
नहीं, उनको जताना है जताने दो. हम पूरे महाराष्ट्र ने उनके खिलाफ आपत्ति जताई है और अगर वो चाहते तो वो वहां से उनका चुनकर लाए.
नीलम गोरे के खिलाफ नो कॉन्फिडेंस मोशन लाने वाले.
किसी को सस्पेंड करने से सच छुपता नहीं है, ऐसे अखिलेश यादव ने कहा.
सच का मतलब क्या है? सच वो जानते हैं.
नीलम गोरे के खिलाफ आपकी तरफ से, महाविकास आघाड़ी की तरफ से नो कॉन्फिडेंस मोशन लाया गया है.
देर हो गई है, लेकिन अब इस सत्र में हमने लाया है और पूरे महाविकास आघाड़ी ने मिलकर लाया है, तो हमें अपेक्षा है कि इसी सत्र में उसके ऊपर निर्णय हो जाए.
उद्धव
चला,
यवतमाळ जिल्ह्यामध्ये एका प्रतिज्ञापत्र,
साहेब,
यवतमाळ जिल्ह्यामध्ये
उद्धव साहेब,
संजय राऊत तुमच्या बाजूला आहेत,
जो पाणी पुरवठामध्ये जो
एक एक मिनिट थांब ना आता.
त्यांनी थेट Saamana च्या रोखठोक मधून त्यांनी बंडाला.
अरे एक एक मारत थांब ना.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये पाणी पुरवठ्यामध्ये जो मोठा घोटाळा झाला आहे, त्या प्रकरणामध्ये आज चीफ सेक्रेटरीने हायकोर्टामध्ये एक प्रतिज्ञापत्र दिलं आहे.
यवतमाळ मधनं
त्यामध्ये म्हटलं आहे की या जो घोटाळ्यामध्ये सगळे दोषी आहे ते मुख्यमंत्री आहे, असा एक प्रतिज्ञापत्र दाखल केलं आहे आणि एकनाथ शिंदेचं म्हणजे त्यावेळेसच्या मुख्यमंत्र्यांचं त्याच्यामध्ये नाव आहे. अशा प्रकारचे
नाही, हे काम काय होतं?
हे पाणी पुरवठा विभागाचा हा नळ जोडणी आहे.
म्हणजे नळ जोडणी. मग आता नाही नाही, आता कळेल कोणाचे नळ कोणाबरोबर जोडलेत.
हा जलजीवनच्या अंतर्गत म्हणजे बिल.
चला, धन्यवाद.